प्रक्रिया आज पार पडलेली आहे आणि सत्यशील पाटील साहेब सध्या विधिमन चेअरमन असल्यामुळे त्यांनी आज उपाध्यक्षपदाचाही त्याचा राजीनामा दिलेला आहे आणि येत्या आठ दहा दिवसामध्ये बँकेच्या वाईस चेअरमन आजच्या या सभेला चेअरमन साहेब यांनी मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती रे पदाच्या निवडणुकीसाठी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब जोर या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या पक्षाचे अध्यक्ष ॲडवोकेट ते पाटील सागरबाबा मिसा राष्ट्रीय सरचिटणीस बकरेसाहेब उपस्थित बायासाहेब साहेब गुलालबापूर आणि सर्व पदाधिकारी बँकेचे सर्व संचालक यांचं मी सर्वांच्या सर्व पदा स्वागत करतो आणि आज या बँकेच्या चेअरमनपदी आदरणीय साहेबांनी माझी निवड केली त्याबद्दल मी साहेबांच्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि सर्व संचालकांचाही माझा विश्वास दाखवला त्याबद्दल सर्वांचे मनापासून मी आभार मानतो की तुम येणाऱ्या काळात बँकेचे कामकाज एक चांगल्या प्रकारे आणि पारदर्शकपणे आपण सर्व संचालकांना विश्वासात घेऊन आणि आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित प्रकारे करीन आणि बँकेची प्रगती जास्ती जास्तीत जास्त प्रमाणात कशी होईल या दृष्टीनेही प्रयत्नशील राहील आणि सर्व संचालक असतील किंवा सर्व कर्मचारी असतील आणि साहेब साहेब असतील त्यांच्या मार्गदर्शन निश्चित बँक प्रगती नेण्याचं मी प्रयत्न करेन आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्या साहेबांनी जो विश्वास दाखवून मला चेअरमन पदे संधी देऊन काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी साहेबांचा पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना पक्षाचे अध्यक्ष देश पटेल यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं सुरू आजच्या या आपल्या बँकेच्या चेअरमन निवडीच्या सभेचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे नेते माजी सहकार मंत्री आदरगिया हर्षवर्धनजी पाटील या ठिकाणी उपस्थित असतील निरा विमा कार चेअरमन लालासाहेब पवार विलास बापू वाघोडे त्यांची आता नुकतीच या बँकेच्या चेअरमनपदी निवड झाली ते आमचे मित्र सत्यशील पाटील ॲडव्होकेट गिरीश शाह ॲडव्होकेट राहुल मकरे बाबा मिसाव उपस्थित सर्व इंदापूर तालुक्यातून आले माझ्या सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनी सर्वप्रथम सत्यशील पाटलांची या बँक आग्रगण्य बँकेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सत्यशील पाटील ही बँक आणखी प्रगतीपथावर नेतील आणि महाराष्ट्रातील एक अग्रगण्य बँक म्हणून या बँकेचा नावलौकिक वाढवतील अशी अपेक्षा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या अस्तित्वात मी व्यक्त करतो मला या ठिकाणी दोन गोष्टी नमूद करायच्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून शरदचंद्रजी पवार आपल्या बारामती लोकसभेच्या खासदार आदरणीय सुप्रिया ताई महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्ष आदरणीय जयंतजी पा जयंतरावजी पाटील साहेब आणि आपले नेते आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते इथून पुढेही कार्यरत राहतील येणाऱ्या सर्व निवडणुका आदरणीय हर्षवर्धन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामोरा जाईल या ठिकाणी असणाऱ्या विविध कामाच्या संदर्भात वेळोवेळी आदरणीय हर्षवर्धन पाटलांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली कामं केली जाईल आणि ही जी संघटना आहे राष्ट्र इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार ही हर्षवर्धन पाटलांच्याच नेतृत्वाखाली इथून पुढे काम करत राहील आणि इंदापूर तालुक्यातील जनतेला विकास विकासभूमक राजकारण करण्याच्या दृष्टीनं इंदापूर तालुक्यातील जनतेला न्याय देण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील राहील अशी ग्वाही या निमित्तानं देतो पुनर्शे एकदा आपल्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वागत करतो सत्यशील पाटलांचं अभिनंदन करतो आणि माझं मनोगत संपवतो जय हिंद चे अध्यक्ष पाटील आलेले सगळेच आमचे प्रमुख सहकारी ज्यांची नोकरीच आज अर्बन बँकेच्या चेअरमनपदी निवड झाले ते सत्यशील पाटील नंदा पॉर्म बँकेचे उपस्थित सर्व सन्मान्य संचालक संचालिका आणि सर्व तालुक्यातले आमचे प्रमुख सहकारी आणि उपस्थित सर्व पत्रकार सर्वप्रथम तर मी सत्यशील पाटील यांची चेअरमन म्हणून आपण सर्व संचालकांनी त्या ठिकाणी बिनवरून निवड केली याबद्दल मी संचालक मंडळाचं पहिल्यांदा मनापासून आभार आणि त्याचबरोबर सत्यशील पाटील चेअरमन म्हणून त्यांनाही मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करू इंदापूर अर्बन बँक ही स्थापन झाली ते कैलासवाशी भाऊ गोलबसाहेब आणि आम्ही राज्य मंत्रिमंडळात असताना त्यावेळेस आपण ही बँक स्थापन केली आणि बघता बघता या ही बँक रिझर्व बँकेच्या नियमाप्रमाणे आपल्या बँकेला ऑडिट वर्ग हा अप्राप्त झालेला आहे म्हणजे हे वर्ग आपल्याला बँकेला मिळाला नाही आणि यावर्षीचा आपला बँकेचा जो नफा झालेला आहे तो जवळपास साडेपाच कोटीच्या आसपास निव्वळ नफा झालेला आहे आणि सभासदांच्या जे शेअर्स आहेत त्याच्यावर आपण पंधरा टक्के डिव्हिडंड देण्याकरता म्हणून वार्षिक साधारण सभेमध्ये आपण ठराव केला तो प्रस्ताव आता रिझर्व्ह बँकेकडे गेलेला आहे आणि त्यांची मान्यता घेतल्याशिवाय आपल्याला डिव्हिडंट देता येत नाही पैशाची तरतूद आपल्याकडे झालेली आहे पण त्याची मान्यता आल्यानंतर आपण जे आपल्याकडं शेअर्सच्या रक्कम आहे त्याच्यावरती आपल्याला तो डिव्हिडंट देता येईल हे मला या निमित्तानं सांगायचं आहे इंदापूर बँकेने बऱ्याच लोकांचे तरुणांचे उद्योजकांचे महिलांचे आर्थिक कामकाजामध्ये खूप सहकार्य केले म्हणजे सुद्धा असे शंभरपेक्षा जास्त खातेदार आहेत की जे बँकेची सी सी घेतात आपला व्यवसाय करतात वेळेवरती पैसे परत करतात पुन्हा आपला व्यवसाय वाढवतात आणि बघता बघता काही उद्योजकसुद्धा ह्या बँकेच्या माध्यमातून निर्माण झालेले आहेत पण दुर्दैवानं काही लोक बँकेचा अपप्रचार हा समाजामध्ये करण्याचा प्रयत्न करतात माजी संचालक मंडळाला नाधिकाऱ्याला एक सूचना आहे की सातत्यानं आपण लोकांच्या समोर बँक कशी काम करते हे सांगण्यामध्ये आपण कमी पडतो आणि दुसरी माणसं ज्यांचा बँकेची काही संबंध नाही ही माणसं मात्र आपल्या संस्थेबद्दलची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात यावर सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे आज आपल्याकडं अशी अनेक उदाहरणं आहेत की जे समाजामध्ये लहान माणसं होती पण बँकेमुळं ती माणसं मोठी झाली आर्थिकदृष्ट्या मोठी झाली आणि त्यामुळं त्यांचाही प्रपंच त्यांचाही व्यवसाय मोठा झालेला आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं की ही बँक आता आपल्याला शाखेला परवानगी मिळतील कारण अवर्ग आला तर आपल्याला शाखा काढायला परवानगी मिळते आपले चार शाखेचे प्रस्ताव हे रिझर्व बँकेकडे गेलेले आहेत वेळोवेळी संचालक मंडळाच्या बाबतीमध्ये जरूर निर्णय घेईल आणि म्हणून एवढंच मला सांगायचं आहे की सगळे इथं तालुक्यातले प्रमुख लोक आहेत बँकेचा व्यवहार वाढला पाहिजे बँकेची डे टू डेचे ट्रान्झॅक्शन्स वाढले पाहिजेत बँकेमध्ये पैसे भरणं आणि पैसे काढणं आता आपल्याकडं सगळे कारखान्याची बिलं बऱ्याच ठिकाणी दूधसांचं पेमेंट या सगळ्याचा टर्नओवर जर बघितला तर खूप मोठा टर्नओवर आपल्याला बँकेमुळे होतो आहे आणि म्हणून तशा पद्धतीनं पुढं आपल्याला बँक नियमाप्रमाणे आणि रिझर्व्ह बँकेच्या प्रमाणे ही गोष्ट आपल्याला पुढं चालवावी लागणार आहे आणि मला विश्वास आहे की शेवटी जनतेचा विश्वास आपल्यावर आहे म्हणून दीडशे दोनशे कोटीच्या ठेवी त्या बँकेमध्ये जमा होतात आणि त्या प्रत्येक ठेवीदाराचा विश्वास हा बँकेवर आहे आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वसुलीच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला वसुली ही करावीच लागेल कारण त्या माणसाची गरज आपण भागवली कर्ज देऊन एखाद्याची गरज भागवल्यानंतर त्यांनी सुद्धा त्या बँकेचे घेतलेले पैसे हे वेळेत परत दिलेच पाहिजे कारण ते बँकेचे पैसे नाही ते ठेवीदारचे पैसे बऱ्याच लोकांना असं वाटतं की बँकेचे पैसे बँकेचे पैसे नसतात कुठल्याच बँकेकडे पैसे नसतात ते ठेवीदारचे पैसे असतात तर त्या बाबतीमध्ये सुद्धा थोडं प्रबोधन करून वसुलीच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रयत्न करण्याची गरज आहे सत्यशील पाटील हे वाईट चेअरमन म्हणून त्यांनी बरेच दिवस वर्ष या ठिकाणी काम केलं त्यांना अनुभव आहे आणि म्हणून त्यांना संचालक मंडळाच्या सगळ्याच्या विश्वासात घेऊन त्यांना आपण काम करण्याची संधी दिलेली आहे त्यांनी पण आता वेळ ह्या बँकेच्या कामासाठी दिला पाहिजे आणि मला विश्वास आहे की सगळ्या संचालक मंडळाच्या बरोबरीनं ही बँक आपल्याला पुढे नेता येईल एवढा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आज ह्या निवडीसाठी आपण सर्वजण आलात याबद्दल सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आत्ताच आमच्या अध्यक्षांनी काही भूमिका मांडली त्याच पद्धतीने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला सर्वांना एकत्रितपणानं पुढं आपल्याला काम करायचं आहे ते काम आपण करूया एवढंच या निमित्तानं सांगतो अधिक काही वेळ आपल्याला घेत नाही आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि चेअरमन सत्यशील पाटील यांना शुभेच्छा व्यक्त करतो त्यांची कारकिर्द ही बँकेच्या दृष्टीनं सभासदाच्या दृष्टीनं ठेवीदाराच्या दृष्टीनं आणि जो वर्ग बँकेवरती अवलंबून आहे त्या सगळ्यांच्या हिताचे निर्णय त्यांच्या काळामध्ये व्हावेत एवढीच अपेक्षा व्यक्त करतो शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद